अरे परत चालू होत नाही राव बरे.
हो तर म्यूट करायचं फक्त. सो अभी गाइस हम निकल चुके हैं kale farm के लिए. तो हड़पसर से काफ़ी पास ही है, दिवे घाट के ऊपर जाकर आपको मिल जाएगा saswad से पहले वो होटल है. तो डायरेक्ट आपको अभी हम होटल में मिलते हैं.
चतुर्थी निमित्त हॉटेल बंद आहे, म्हणजे उद्या बंद आहे.
फायनली आपण हॉटेल काळे फार्मला पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं की आम्ही दाखवलं होतं त्यामध्ये हिंदीमध्ये बनवलं होतं. आता आपल्या मराठी लोकांना सुद्धा कळलं पाहिजे म्हणून आपण आता परत बनवूया. 12:30 ते रात्री 10:30 चालू असतं.
अरे आता येताना तर हे, अरे काय फटाडा आहे रे.
कधी हिंदी बोललो?
काय खोटं बोलताय, येताना हिंदी बोलताय आणि एकदा म्हणताय.
अभी हम जा रहे हैं kale farm. Kale फार्म जाके हम खाएंगे मटन चिकन.
अहो गिरगिट बी परवडलं हो, गिरगिट परवडलं.
बजेट नहीं है. अरे दोन दोन चॅनल आहेत आपल्याकडं
अहो मटन दिसलं की कलर बदलाला तुम्ही, लाज वाटा ना तुम्हाला.
मटणासाठी काही पण.
आता परत बदलला तुम्ही.
हे कुठे गेली तू? तुम्हाला येताना रस्त्यामध्ये भरपूर असे बोर्ड वगैरे दिसतील जिथं hotel kale farm लिहिलंय.
साईडला तर
चुलीवरचं मटन चिकन. आणि खूप लोकांची तक्रार बी होती काही, पण त्या लोकांची आज आपण तक्रार मिटवून टाकूया.
मला तर वाटतंय त्या लोकांची तक्रार असेल ते न्यू वाल्याबद्दल नाही का, असं काही असेल ते न्यू बद्दल, न्यू आणि ह्याच्यात कन्फ्युज असतील ते.
कशाबद्दल? हा, तुम्ही दुसऱ्या काळे फार्मला गेला असताना आम्ही आता ओरिजिनल काळे फार्मला आलोय.
आम्हाला तर चांगलं वाटलं. आता प्रत्येकाची चॉईस वेगळी.
बघूया आता आम्ही परत एकदा टेस्ट करतो आणि परत एकदा तुम्हाला सांगतो कसं आहे.
लाईट कुठे गाडीची दिसतच बस ना.
गर्दी पण दिसेना आज एवढी, भारी वाटते.
गाड्या तर आहेत ना बऱ्यापैकी. चल ना परत. ए पैसे दे 40 रुपये.
फायनली मागच्या वेळी ज्या टेबलावर बसलेलो त्याच टेबलावर बसलेलो आहे. पेमेंट पण झालेलं आहे. टोकन घ्यावं लागतं तुम्हाला, टोकन वगैरे घेतलंय आम्ही. आता टोकन घेऊन बसलोय या ठिकाणी. वॉश बेसिन वगैरे त्या साईडला आहे.
अरे माझ्या शेतात नका
मोस्टली तर या ठिकाणी माणसाचे फॅमिली वगैरे एवढी काही दिसेना.
10 10 सगळे.
मागच्या वेळी आलो तर खूप गर्दी होती, आता जरा कमी दिसती थोडीशी गर्दी.
कारण की आता रडारडी करायची वेळ झाली हॉटस्पॉट सोड गेम खेळायची.
आणि ती गौरे मला प्रपोज केलंय दुसऱ्या पोरींना.
असं आहे का हुशार. हे आमचं चिकन थाळी भाई, मटन थाळी पण आपण बघूया नंतर, पण चिकन थाळी तर बघू आधी कशी आहे. सगळ्यांनी आज चिकन थाळीच घेतली. चालू काय विषय नाही भाई, आपल्याला थांबायचं काय असं नाही. पण यामध्ये तुम्हाला
कोण कोण
आणि रस्सा, आळणीतलं चिकन आणि परत रस्स्यातलं चिकन असं तुम्हाला मसाला मसाला चिकन पण भेटतं भाकरी सोबत. चपाती नव्हती का रे मागच्या वेळी?
ए भाकरीच असतेच.
भाकरीच आहे का, चपाती नाही का? ओके. अरे सांगायला लोकांना
ए काय करायचं ते, काय करायचं ते
पहिले खाऊ नये, मग मागू.
किती घाई तुला? छान आहे ना?
बाई? नाद रे नाद. त्याच्या आईला कोण येतो कमेंट करणार त्याच्या आईला. आता त्याला मी आता रिप्लाय देतो, रिप्लाय बी
ह्याच्या बाई कोणीतरी कमेंट केली होती बाई, चांगलं लागत नाही बाई. आमच्या निखिलचं म्हणणं आहे बाई, त्याला शिव्या घालणार आता आम्ही.
ये म्हणा चार तुम्ही.
असं आहे बाई, नादच गोळा. या ठिकाणी तुम्हाला अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड आणि भाकरी वगैरे सगळं मिळतं. बसायची व्यवस्था पण उत्तम आहे या ठिकाणी. आतमध्ये फॅमिलीसाठी व्यवस्था केलेली आहे. या साईडला सुद्धा व्यवस्था आहे बसायला तुम्हाला वगैरे. आणि हे किचनमध्ये बाटल्या वगैरे ठेवल्या, थम्सअप वगैरे, आणि या ठिकाणी वगैरे तयारी होतात. सगळा रस्सा, मटन, चिकन जे आहे ते इथं होतं. आणि तुम्हाला एकदा वाटलंच तर परत मेनू कार्ड दाखवतो.
मेनू कार्ड पण लावलेलं आहे इथं. mutton thali 370 रुपये, मटन फ्राय 310, मटन उकड 310, वजडी फ्राय 200, चिकन थाळी 260, रस्सा थाळी 150, चिकन फ्राय 160, पावशेर मी मिळते आणि चिकन उकड 160मध्ये पावशेर भेटते. म्हणजे हा तुमचा पॉज करून तुम्ही बघू शकता मेनू कार्ड. आणि ही बसायची व्यवस्था या ठिकाणी. आता लोक एवढ्या लांब असून चवीने येतात, याचा अर्थ भाई काहीतरी असेल म्हणून तरी येतात ते. लोकांना घेणार होतं, पण आता जेवताना डिस्टर्ब करणं बरोबर वाटत नाही. फॅमिलीसाठी पण बसायची व्यवस्था आहे आतमध्ये. आणि कंटिन्यू आपल्याला इथं भात वगैरे अनलिमिटेड भेटतो, वाढायला भेटतच असतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. जेवढं पाहिजे तेवढं खाऊ शकतात. इथं आता तुम्हाला चूल वगैरे भाकऱ्या पण बघू शकता तुम्ही, इथं भाकऱ्या तयार होतात ते. आतले लोक ते भाकऱ्या वगैरे तयार करतात ते. आणि बाजरीची भाकरी एक नंबर भाकरी वगैरे. आणि आता आपण विचारू शकतो भाकरी कशी आहे. काउंटरवर तुम्हाला आधी बिल करावं लागतं, टोकन घ्यायला लागतं आणि टोकन घेऊन त्यानंतर तुम्ही घेऊ शकता. मग तुमच्या जागेवर तुम्हाला ऑर्डर भेटून जाईल. कृपया बागेमध्ये कुणी दारू पिण्यास बसू नये, तसेच पोलिसांनी बसलेले पकडल्यास त्याला हॉटेल मालक जबाबदार राहणार नाही. बरेच लोक इथं दारू वगैरेसाठी येतात, यायला नाही पाहिजे तसं मला दारूसाठी, पण आता तुम्ही घेऊन जाऊन खाऊ शकता पार्सल वगैरे. दारू पिण्यास सक्त मनाई आहे. काही लोकांना वाटते देऊन दारू पिलेलं चालतं, तसं नाही आहे. संकष्ट चतुर्थीला हॉटेल बंद राहतं. आणि यांची कुठेही शाखा नाही, यांनी लिहिलेलंच आहे इथं, यांची शाखा वगैरे कुठेही नाही आहे. पार्किंगची सोय भरपूर आहे या ठिकाणी. झाडापाशी वगैरे इकडे गाडी लावू शकता, या साईडला आतमध्ये एक शेत आहे तिथं बी लावू शकता.
अवघड वाटतंय ना. बेचा म्हण बरं, बेचा.
पान शॉप वगैरे पण आहे.
अरे
हवे आत्ता आम्ही थांबलोय बाई दिवे घाटावर. दिवे घाटाचा हा लास्ट पॉईंट आहे वरचा. तिथं मागं विठ्ठलाची मूर्ती आहे आणि इथनं खाली दिवे घाट आणि खाली हे पुणे आपलं.
क्या नजारा है, ठंड बज रही है.
काय दिसतंय बघा पुणे बघा. तिथं खाली मस्त तलाव आहे.
इथं मस्त.
आम्हाला गाडी गाणी लावायची गरज नाही, आमच्याकडे माणूस आहे गाणी लावायला.
माझे तू पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुण गुणतो, हा
हा माणूसच असायचा मस्तानी सोबत गाणं गायला.
लोक वाट दिसतोय.
जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो.
नाही नाही, हाच माणूस असायचा मस्तानी सोबत आंघोळ करताना गाणं गायला.
हा
हे गौरव, अरे खूपच असं बोलत नाही यार, इतिहासावर चिखलफेक करू नकोस.
पूर्वज तर तिथं आम्ही पान खायला थांबलेलो. पान खायला, पान वगैरे खाल्लं दिवे घाटामध्ये आणि आता घरी पोचलेलो आहे. आता लगेच व्हिडिओ आपण एडिट करून टाकूया, लय वेळ नको घ्यायला. आत्ता बनवली तर आत्ताच व्हिडिओ बनवून लगेच टाकून देऊया, कारण खूप दिवस जातात, परत मी व्हिडिओ टाकायचं विसरून जातो आणि मग मला मित्र शिव्या घालतात की तू व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओज टाकत नाही. त्यामुळं आता व्हिडिओ आपण टाकून देऊया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. Kale farm बेस्ट हॉटेल, घरगुती जेवण, चुलीवरचं जेवण, एकदम मस्त टेस्ट आहे. तुम्हाला बाकी हॉटेलमध्ये जी टेस्ट भेटती त्यापेक्षा तर ही टेस्ट कधी पण चांगलीच आहे, कारण बाकी हॉटेलमध्ये तुम्हाला बरंच काही भेटतं, मटन रान, चिकन रान, अजून खूप सारे फेमस हॉटेल आहेत त्या रस्त्याला, गारवा, मयूर वगैरे वगैरे. पण त्या ठिकाणी गर्दी पण तेवढीच असते आणि सर्व्हिस म्हणतो ना आपण, ती सर्व्हिस एवढी फास्ट नसते की जेवढी पाहिजे. तर या ठिकाणी कसं होतं की तुम्ही आहे ना अनलिमिटेड जेवताय, किती पण खावा. मला स्पेशली सांगायचं झालं तर रस्सा जो होता आपला तो एकदम मस्त लागला, आळणी पण मस्त होती, ठीक होती, काही प्रॉब्लेम नाही आळणीमध्ये. पण जी क्वांटिटी म्हणतो आपण चिकनची, ती क्वांटिटी खूप भेटली होती. मला चिकनची क्वांटिटी खूप आवडली. त्यानंतर बसायला वगैरे तर छानच होतं. पाण्याची बॉटल जर तुम्ही सोबत घेऊन गेला तरी चालते, नाही तिथं भेटतीच पाण्याची बॉटल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अतिशय सुंदर जागी आहे, दिवसा गेला तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त जरा पंखा वगैरे त्यामुळं तिथं दिवसाचं अवघड होईल जर ऊन जास्त असेल. पण आता थंडीचे दिवस आहेत, दिवसा जा, दुपारी जा, कधी पण जा, अशी बी थंडी वाजतेच, त्यामुळं मग कधी पण जावा, तुम्हाला एकदम मस्त जेवण भेटेल. आता मी व्हिडिओ बनवून टाकून देतो, नाहीतर परत राहून गेलं की राहूनच जाते. तर भेटूया आपल्याला, काय बोलतोय मी, कधी कधी गडबडून जातो. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुमचे कुठले सजेशन असतील तरी मला सांगा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, आम्ही नेक्स्ट कोणत्या हॉटेलमध्ये जायला पाहिजे आणि कोणते हॉटेल एक्सप्लोअर केले पाहिजे पुण्यामध्ये किंवा पुण्याचे बाहेर जरी असतील तरी आम्हाला नक्की सांगा. आणि कोणते हॉटेलवाले हे व्हिडिओ बघत असतील तर आम्हाला सांगा, तुमच्या हॉटेलचं प्रमोशन जर करायचं असेल तरी आपण करूया. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. प्रमोशन करायचं असेल तर मला ईमेल करा, मेसेज करा इंस्टाग्रामवर, नाहीतर कमेंट करा, काही प्रॉब्लेम नाही. चला.